Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शेतकऱ्यांसोबत बांधिलकी जपत sunilgogate यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा. 550 शेतकऱ्यांना केलं खतांचं वाटप. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि किसान मोर्चाचे मावळ लोकसभा समन्वयक सुनील सदाशिव गोगटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा रॉयल गार्डन येथील सभागृहात पार पडला. वाढदिवस साजरा करताना अनेक जण पार्ट्या वगैरे ठेवत असतात, मात्र sunilgogate यांनी सामाजिक भान ठेवत गेली अनेक वर्षे किसान मोर्चाचं काम करताना शेतकऱ्यांसोबत त्यांचे एक जिव्हाळ्याचे नाते तयार झाले. आपला वाढदिवस शेतकरी बांधवांसोबत साजरा व्हावा या हेतूने शेतकरी बांधवांना खते वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी व्यासपीठावर किसान मोर्चाचे गणेश भेगडे, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, भाजप जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, विधानसभा संघटक किरण ठाकरे, वसंत भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुमारे 550 शेतकऱ्यांना खताचं वाटप करण्यात आलं. Maharashtra Majha संपादक jagdishdagade, raigad, karjat.
नेतृत्व केलं असे आमचे मार्गदर्शक माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष गणेश तात्या बेगडे, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले सगळं शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज सुनीलजींचा वाढदिवस आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्त गेले अनेक वर्ष ते शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम राबवत असतात, शेतकऱ्यांना उपयोगी अशा खतांचं वाटप करत असतात. गेले अनेक वर्ष sunilgogate हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाचं काम करतायत. प्रदेशाच्या चिटणीस म्हणून, प्रदेशाचे उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत असताना कोकणामध्ये त्यांनी बऱ्याच वेळेला प्रवास केलेला आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना संघटित करून त्यांना किसान मोर्चामध्ये बोलवत बोलवत भारतीय जनता पार्टीशी जोडण्याचं काम हे सुनीलजींनी गेले अनेक वर्ष केलेलं आहे. शेतकरी बांधवांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचतील याचं उत्कृष्ट नियोजन करणं आणि त्या योजना माझ्या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजेत याच्यासाठी तळमळीने काम करणारा कार्यकर्ता म्हणजे sunilgogate.
गोगटे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. सर्वांशी हसत खेळत वाद घालणं हे त्याला खूबीनं जमतं. वाद घालणं, हसत खेळत, कुठे मनामध्ये काही ठेवायचं नाही, असेल ते तोंडावरती बोलायचं आणि बसल्या बैठकीत तो वाद संपला की उठून जायचं, पुन्हा नव्या विचारानं नव्या दमानं कामाला लागायचं. असं एक उत्तम असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या मध्ये आपण पाहिलं. गोगटे कुटुंबीय हे सर्वांना परिचित आहे. कोंढाण्याचे गोगटे, कर्जतचे गोगटे हे सारेच एक आहे. त्यांची एक खासियत आहे, त्यांची एक वैशिष्ट्य आहे. ते शक्यतो कुणाच्या वाटेला जात नाही, त्यांच्या वाटेला कोण आलं तर त्याला काही सोडत नाही. मग दादा असतील किंवा आप्पा असतील, काका जरा शांत होते, त्यांचाच वारसा हे पुढे सगळे चालवत आहेत. विविध प्रश्नांचा अभ्यास करून त्यावरती ते सोडवण्याकरता प्रयत्नशील राहणं, कितीही जटिल प्रश्न असेल, कितीही मोठी समस्या असेल, त्यावरती प्रयत्नशील राहून मार्ग काढणं हे सुनीलचं वैशिष्ट्य आहे. अशा सुनीलच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यानं शेतकऱ्यांच्या करता केलेले उपक्रम आपण पाहिले. दरवर्षी त्यांचा वाढदिवस शेतकऱ्यांना उपयुक्त कशा प्रकारे ठरेल असा त्यांचा प्रयत्न असतो. आजही तशाच प्रकारे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आणि राष्ट्रीय उत्पन्नात भर घालण्यासाठी खताची आवश्यकता असते आणि ते देण्याचं तुम्ही काम करता हे निश्चितपणे महत्त्वाचं आहे. बाकी राजकीय खत देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाला तुम्ही करताय त्याबद्दलही आपले मनापासून आभार. अशा या मित्राचा वाढदिवस साजरा करत असताना निश्चितपणे आनंद होतोय. सुनील, तुला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना तुझ्याकडून पुढल्या काळामध्ये अधिक चांगलं काम व्हावं अशा प्रकारची परमेश्वराकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
आपल्या karjat तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी शेतकरी वारकरी टाळकरी अशी जी सगळी मंडळी जमलेली आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ, या सर्वांना पहिला विनम्र अभिवादन करून की आपण इथे उपस्थित राहिला, कार्यक्रमाला उशीर झाला आहे तरी अत्यंत शांत चित्ताने आपण आमच्या सर्व मान्यवरांचं विचार ऐकले आणि त्याबद्दल आभार प्रदर्शन न करता आपलं पहिल्यांदा मनस्वी आभार मानतो. व्यासपीठावरतील आमचे उपस्थित गणेश तात्या बेगडे यांनी आत्ता अतिशय समर्पक शब्दात आपल्याला पूर्ण परिस्थितीची जाण करून दिली. आमचे खऱ्या अर्थाने आतापर्यंत मी पण 3 ते 4 किसान मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष बघितले. ज्ञानोबाजी मुंडे असतील किंवा वासुदेव नाना काळे असतील, अनिलजी बोंडे असतील आणि हे चौथे आमचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या बेगडे. सर्व प्रदेशाध्यक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीनेच काम केलं, परंतु यांच्याबरोबर आता 1.5-2 वर्षापासून मी गणेश तात्यांबरोबर काम करतोय. तर गणेश तात्या एक ऊर्जावान, प्रत्येक कार्यकर्त्याला समजावून घेऊन जो पदाधिकारी आहे त्याला वेळेला कानपिसिया घेऊन कसं काम झालं पाहिजे आणि तेवढ्याच प्रेमाने जर त्यांनी चांगलं काम केलं तर कौतुकाचे थाप देणारे आमचे गणेश तात्या. त्यानंतर आपले माजी आमदार सुरेश भाऊ लाड, ते माझे म्हटलं तर एक मोठे बंधू पण आहे, वयाने मोठे आमच्यामध्ये अंतर असेल परंतु एक मोठे बंधू आणि आमचं कायमस्वरूपी एक मैत्रीत्वाचं नातं राहिलेलं आहे. भले ते दुसऱ्या आमच्या विरोधी बाकावरती होते, आम्ही त्यांच्या विरोधात होतो, ते सत्य होते, आम्ही कायमस्वरूपी विरोधात होतो, परंतु कायम आमच्यात एक मैत्रीपूर्ण संबंध राहिले, ते आजही आहेत आणि भविष्यातही कुठली राजकीय परिस्थिती बदलली तरी राहतील. त्यांचे माझ्या मैत्रीच्या संबंधाने राजकीय प्रवासामध्ये मला अनेक अडचणी आल्या, परंतु त्या बाजूला आली त्यांनी काही फरक पडत नाही. आपण आपलं प्रामाणिक काम करत राहावं या भावनेत आम्ही कायम पक्षीय विचार हे त्या इलेक्शनच्या 4 दिवसापुरते, त्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर कोणी लोकप्रतिनिधी हा पक्षाचा असूच शकत नाही, तो त्या सर्वांचा एक प्रतिनिधी असतो आणि त्यांनी सर्वांचं काम करणं हे आवश्यक असतं. त्या पद्धतीने भाऊ आणि आम्ही काम करत आलो. असे आमचे सुरेश भाऊ लाड, आत्ता आमचे जे जिल्हाध्यक्ष, नव्याने जे जिल्हाध्यक्ष झालेले आहेत, खरं तर मला अभिमानाने सांगावं असं वाटतं या जिल्हाध्यक्षांचं. आपल्याला माहिती आहे, काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हा अध्यक्ष झाल्यानंतर पुढचा अध्यक्ष कोण हा काही कधी प्रश्न आपल्याकडे त्यांना विचारला तर कोणी लहान मुलगा पण उत्तर देईल की सोनिया गांधी नंतर राहुल गांधी, राहुल गांधी नंतर त्यांना अजून लग्न नाही, नाही तर त्यांचा मुलगा उद्धवजी, बाळासाहेब उद्धवजी, त्याच्यानंतर आदित्यजी. परंतु भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की एबीव्हीपीचा कार्यकर्ता कुठली जात धर्म पंथ न बघता अनेक वर्ष त्यांनी काम केलं, असा एबीव्हीपीचा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जो पक्षाच्या प्रत्येक सामान्य अगदी कार्यकर्त्याशी जुडलेला आहे, असं त्यांना नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पार्टीने दिली. म्हणून भारतीय जनता पार्टी जे आपण म्हटलं जातं पार्टी विथ डिफरन्स, या कारणाकरता भारतीय जनता पार्टी ही पार्टी विथ डिफरन्स आहे. कारण सर्वसामान्याला त्याच्यामध्ये जेवढी क्षमता आहे तेवढ्या क्षमतेने त्याला काम करण्याची संधी मिळते. राजकारणामध्ये कटकाशाचं राजकारण प्रत्येक पक्षात किंवा याच्यामध्ये चालत असतं, तो भाग एक वेगळा असला तरी ज्याची क्षमता आहे, ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे तो नक्कीच पुढे जाणार, अशी आमची अविनाशजी कोळी जिल्हाध्यक्ष, माझे दुसरे परममित्र वसंतजी भोई जे कायमस्वरूपी तिथे सासरे आणि जावई आहेत, परंतु राजकारणात कायमस्वरूपी विरुद्ध आणि दोघेही तेवढेच आमचे मित्र. आमची नेहमी ओढाताण व्हायची, जायचं कुठे बाबा, गेलं इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल, इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल, परंतु ते नातं कायम जपत आम्ही मार्गक्रमण केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की नेहमी मला म्हणायचे सुनील काय तिथे भारतीय जनता पार्टी काय वाटणार आहे, काँग्रेस म्हणजे महासागर आहे, राष्ट्रवादी त्यावेळी नंतर निर्माण झाली, अनेक वर्ष सत्ता होती, सत्तेमध्ये ये तुझ्यासारखं कुठेतरी काय होईल. तेव्हा मी नेहमी हसत म्हणातो की मी तर पक्ष सोडीन की नाही याच्याबद्दल तुम्हाला ग्वाही देतो, मी सोडणारच नाही, परंतु एक दिवस तुम्हाला माझ्या पक्षामध्ये नेईन. आणि तुम्हाला आज ही किमया सांगतो की पहिले वसंतरावजींचा प्रवेश केला, त्यानंतर सुरेश भाऊंचं मनपरिवर्तन करून त्याच्यामध्ये अनेकांचा हात आहे, आपले मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांनी त्यांचा प्रवेश करून घेतला, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, परंतु खऱ्या अर्थाने मतपरिवर्तन आणि भारतीय जनता पार्टीत या रोज आमची चर्चा व्हायची आणि त्यांनी आमच्या मताचा कुठेतरी आदर करून भारतीय जनता पार्टी स्वीकारली. त्याबद्दल म्हणजे त्यांचेही मला खूप आनंद वाटतो. असे नंतर माझे सहकारी, जुने सहकारी रमेशजी मुंडे, मनोजजी कासवा, माझा उल्लेख राहून गेला, आमचे प्रदेशचे सरचिटणीस किसान मोर्चाचे, ते सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. ते सुद्धा हसतमुख व्यक्तिमत्व आहे. माझी पहिली मनोजजींची ओळख झाली, मी म्हटलं काय काय कासवा बिसवा काय नाव आहे, मला तर काय कळत नाही. फोनवरनं माझे एक मित्र आहेत दुसरे देशमुख साहेब, अरे कोणीतरी कछुआ म्हणून हे झाले पदाधिकारी, म्हटलं कछुआ कोण बाबा आहे पदाधिकारी, करून त्यांचं ते मला प्रोनाऊन्सिएशन मध्ये ऐकताना थोडा फरक झाला, पण मनोजजी कासवांची प्रत्यक्ष भेट झाली, त्यात हसत मुखाने कायम भेटल्यानंतर प्रसन्नच वाटणार मनोजजींना भेटल्यानंतर, असं एक व्यक्तिमत्व मनोजजी. तसेच आमचे रमेशजी जुने सहकारी, राजूजी लाल, रेठरेकर साहेब, नांदे साहेब व्यासपीठावरती आत्ता आगमन झालेले आपले निवडणूक प्रमुख विधानसभेचे आमचे मित्र किरणजी ठाकरे, मंगेशजी मस्कर माजी तालुका अध्यक्ष, नंतर पप्पू शेठ मसने, अविनाश आपल्या अतुलजी बडगुजर, सगळ्या माझ्या महिला भगिनी कल्पनाताई, बळवंत घुमरे, माझे सगळे पदाधिकारी जे आता लांबवत राहील ऑलरेडी व्यक्त केली.
की इथे आम्हाला कधी उमेदवार मिळाला नाही. आमचा वसंतराव नेहमी भाषणामध्ये बोलत असतात, उपरोधात्मक बोलत असतात, आमचा पाळणा कधी हललाच नाही. परंतु मी आश्वासन आपणाला देऊ इच्छितो की ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा पाळणा या मतदारसंघात नक्की झाले. वसंतराव, आपली खंत दूर होईल. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पाळणा नक्की हलेल. आणि गणेश ताते, आम्ही आपल्याला आवर्जून इथे सांगतो, या विधानसभेकरता आपण निश्चितच सीट मागण्याकरता माझे प्रदेशाध्यक्ष आहात, माझे मोठे बंधू आहात, आपण सुद्धा तेवढे एफर्ट घेतले पाहिजे. बावनकुळे साहेबांना सांगितलं पाहिजे. karjat विधानसभेमध्ये आम्ही दौरा केला, ग्राम परिक्रमा तर तुम्ही बघितली, आपण केली, दौरा केला, तिथलं चित्र निश्चित भाजपकरता पोषक आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला इथली उमेदवारी मिळावी याकरता आपण प्रयत्न करावे ही विनंती करतो. माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना आता मुख्य विनंती करतो की आपण इथे खत वाटपाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आपली सगळ्यांची नावं घेतलेली आहेत, आपल्याकडे नावं आल्या त्यापेक्षा जास्त खत उपलब्ध आहे. त्यामुळे कोणी आता याच्यानंतर घाई गडबड न करता इथे आपणा सर्वातून लांबून आलेला, 4 पासून 5 पासून आपण इथे सर्वांना आलेला, आपणाकरता भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी भोजन करूनच मग आपल्याला खत दिलं जाईल, सगळ्यांना खत मिळेल. कुठेही घाई गडबड करू नका. प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे आपण एकेकाला जबाबदारी दिली होती की आपण नावं द्यावी, त्या त्या व्यक्ती त्या खताच्या गोणीच्या इथे उभे राहतील.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.